Chandrakala's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी नवीन एक रेसिपी घेऊन आली आहे. मी ह्याचे पूर्ण सगळे शेंगामधनं दाणे काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस चालू करूया. हे सगळ्या शेंगा मी सोलून घेणार आहे. अगदी हिरव्या मस्त असे दाणे निघत आहेत त्याच्यातनं. तर असे आता सगळे शेंगातनं आपण बिया काढून घेऊया. बघू शकता आता आपले इथे तुरीचे दाणे काढून झालेले आहेत. आता त्याच्यासाठी मी इथे 5-6 हिरवी मिरची घेतली आहे, एक लसणाची कुडी घेतली आहे. आता मी ह्याला सोलून घेते. तुम्ही तुरीच्या दाण्यापासून आमटी खाल्ली असणार किंवा सुकी भाजी खाल्ली असणार, पण ही रेसिपी कधीच नाही खाल्ली असणार, म्हणून तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. चवीला अगदी एकदम भारी लागते. तर आता इथे माझे लसूण सोलून झाले आहेत. 1 इंच मी आल्याचा तुकडा घेतला आहे. तर आता माझं आलंही कापून झालेलं आहे. तर मी आता ह्याला मिक्सरला फिरवून घेते. आलं, लसूण आणि 1 चमचे जिरे. थोडंसं ह्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे, अगदी अर्धा चमचा. तर आता इथे आपलं हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे सगळं बारीक करून झालेलं आहे. आता मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलं आहे आणि 2 छोटे कांदे घेतले आहेत, ते मी चिरून घेते आता. तर आता माझा कांदा चिरून झालेला आहे. कढाई ठेवून घेतली आहे. कढाई गरम झालेली आहे. त्यात मी थोडंसं तेल टाकून तुरीचे दाणे भाजून घेणार आहे.
बघू शकता आता सगळे दाणे माझे भाजून झालेले आहेत. ह्याचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे. तर आता ह्याला मी काढून घेते. आता मी ह्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेते. आता मी त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेते. त्यात कांदा परतून घ्यायचा. अशी साधी सोपी एकदम छान खायला पण खूप चवीला लागते ही रेसिपी. आता माझा कांदा परतून झालेला आहे. त्यात मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किंवा फिकट तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही टाकू शकता. मी इथे थोडंसं स्पायसी करणार आहे, थोडंसं तिखट, खायला मस्त लागतं चवीला. थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि थोडंसं अर्धा चमच धनेपूड. बाकी काही याला जास्त मसाल्याची गरज नाही लागत. आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकून घेते. ह्याला थोडंसं परतून घेते मी. आता मी ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता ह्याला परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं 1 ग्लास पाणी टाकणार आहे. आणि त्या मी बिया भाजलेल्या आहेत त्या बियाही टाकून घेते. इकडे दाखव. आता मी हे बेसनमध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला मी मिक्स करून घेणार आहे. ह्याच्या सगळ्या गिठळ्या मी मोडून घेणार आहेत. त्याला उकळ येईपर्यंत मी हे मिक्स करून घेते. त्याला उकळ आल्याच्या नंतर ना आपण हे मिक्स करत थोडं थोडं टाकून मिक्स करत राहायचं एका हाताने.
तर बघू शकता आता माझं बेसन सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी कढाईमध्ये टाकून घेते. इथे आता आपले हे मस्तपैकी हे दाणेसुद्धा शिजलेले आहेत तुरीचे. ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं टाकून मिक्स करत राहणार आहे. तर आज असंच ह्याला मिक्स करून घेते आहे मी. ह्याला 5 मिनटं चांगलं शिजू द्यायचं. आता मी ह्याच्यावरती 2 मिनटासाठी झाकण ठेवून घेते. एक मिनटासाठी झाकून ठेवते. आता 2 मिनटं झाले आहेत, मी झाकण उघडून घेते. आता मस्तपैकी आपली भाजी अशी शिजून झालेली आहे. आता हे झालेलं आहे. आता मी ह्याला काढून घेते. तर बघू शकता आता ही आपली तुरीच्या दाण्याची रेसिपी तयार झाली आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. खायला अगदी चवीला खूपच मस्त लागते. आता मी ह्याला प्लेटामध्ये काढून घेते. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही रेसिपी कशी झालेली आहे. ह्याला तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा अगदी चवीला छान लागते. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत परत आपण भेटूया.